आज महाविकास आघाडीचे बेलापूर मतदारसंघाचे उमेदवार सन्मान्य संदीपजी नाईक यांना दिवाळीनिमित्त आज पाडवा आहे आणि त्या पाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी आणि माझे सर्व सहकारी, पॅरेंट बॉडीमध्ये महिला आघाडी, युवा सेना, निरनिराळे आमचे संलग्न संघटना, माननीय नगरसेवक, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना येणारी निवडणूक जी 20 तारखेला होणार आहे त्या निवडणुकीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि आम्ही एक असा विश्वास व्यक्त केला की शिवसेनेच्या वतीनं माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या मतदारसंघामध्ये माननीय संदीप नाईक यांचं काम करताना त्यांना भरघोस मताने निवडून आणू आणि त्यांचा विजय आजच निश्चित झाला अशा प्रकारचा त्यांना विश्वास दिला. एकच गोष्ट सांगावीशी वाटते की माननीय संदीप नाईक हे या नवी मुंबईच्या मातीशी त्यांची नाळ जोडलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक उच्च विद्याविभूषित असे ते उमेदवार आहेत. नवी मुंबईचा पूर्ण अभ्यास त्यांना आहे. नवी मुंबईमध्ये आज विकासाची कामं, विशेष करून बेलापूर मतदारसंघामध्ये आपण गेल्या 10 वर्षामध्ये जो मोठा बॅकलॉग आहे, हा बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी माननीय संदीप नाईक म्हणून त्यांच्यावरती आमदार म्हणून आहे आणि ही जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. कारण आपण नवी मुंबईचा एकंदरीत विकास पाहिला तर मोठ्या प्रमाणावरती इनबॅलन्स आहे, असमतोल आहे. हा समतोल साधण्यासाठी संदीप नाईकांसारखा अतिशय अभ्यासू, कर्तव्यदक्ष, वेळेचं महत्त्व ठेवणारा असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि तो माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आमची महाविकास आघाडी, माननीय शरदचंद्रजी पवार असतील, राहुल गांधीजी असतील, यांच्या आशीर्वादाने आज ते या नवी मुंबईचं नेतृत्व करण्यासाठी समर्थ आहेत. बेलापूर मतदारसंघामध्ये त्यांचा विजय निश्चित आहे, ही गोष्ट आज या ठिकाणी पक्की झाली.